आणि आता बातम्यांचा घेऊया सविस्तर आढावा. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीचे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आहेत. VSI दिलेलं अनुदान मूळ उद्देशाप्रमाणे होतं का ते तपासण्याचं सांगण्यात आलंय. साखर आयुक्तांच्या अध्यक्षतेखालील समितीमार्फत हे चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मंत्री समितीनं चौकशीचे आदेश दिले आहेत. 2009 ते 10 पासून अनुदानाची चौकशी या समितीमार्फत केली जाणार आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट ही ऊस शेती आणि संशोधन करणारी संस्था आहे. ऊस उत्पादकांच्या ऊस बिलातून प्रतिटन 1 रुपया संस्थेला मिळतो. सरकारी अनुदानांच्या वापराची 2 महिन्यात चौकशी करावी असे आदेश देण्यात आले आहेत. Sharad Pawar हे संस्थेचे अध्यक्ष आहेत. Ajit Pawar, जयंत पाटील, हर्षवर्धन पाटील हे नियामक आहेत. मुख्यमंत्र्यांनी ठाण्यानंतर आता Baramati कडे मोर्चा वळवला अशी टीका आमदार रोहित पवारांनी केली. Operation Lotus मधून आता Ajit Pawar आणि शिंदेंची गळचेपी सुरू झाली आहे का असा सवाल रोहित पवारांनी केला. राजकीय द्वेषातून चौकशी करून संस्था बदनाम करण्याचा प्रयत्न असल्याची टीकाही त्यांनी केली.
अमित शाह साहेब बोलत असताना काय बोलले की आता आम्हाला कुबड्याची जरूरत नाही. याच्या आधी ठाण्याला टार्गेट केलं गेलं होतं, ठाण्याची ताकद कमी करण्याचा प्रयत्न केला होता. आता दादा VSI मध्ये आहेत म्हणून आता कुठेतरी मोर्चा भाजपली Baramati कडे वळवला का काय असं आपल्याला म्हणावं लागेल. पण हास्यास्पद आहे. एन्क्वायरी करायची असेल तर बाकी विषयामध्ये करा. अनेक करप्शनचे विषय आम्ही पुढे आणलेले आहेत, त्या बाबतीत मात्र तोंडावर बोट आणि नको त्या विषयामध्ये एन्क्वायरी लावतात.
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीचे Raju Shetti यांनी स्वागत केलंय. Sharad Pawar किंवा पवार कुटुंबियांनी त्यात अनियमितता केली नसेल तर घाबरण्याचं कारण नाही असं शेट्टी म्हणाले.
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे विश्वस्त कोण तर साखर कारखानदार, कारण महाराष्ट्रातले जे 200 साखर कारखाने आहेत तेच त्याचे सभासद आहेत, त्यांच्यातलेच काही जण विश्वस्त मंडळामध्ये आहेत, म्हणजे विश्वस्त हेच. आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये जे काम करणारे शास्त्रज्ञ आहेत ते या विश्वस्तांचे नोकर, आणि तेच आपल्या मालकाच्या साखर कारखान्यावर जर का रिकव्हरी इथेनॉलला किती वापरली गेली तपासायला गेलं तर तो रिपोर्ट मालकाच्या बाजूने देतील का ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बाजूला देतील?
तुम्हाला असं म्हणायचं की मोठी अनियमितता पण आहे यामध्ये.
IIT निश्चितच अनियमित आहे, त्यामुळे या साऱ्या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे.
दरम्यान आम्ही जाणीवपूर्वक चौकशा लावत नाही असं स्पष्टीकरण मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी दिलं.
माननीय मुख्यमंत्री महोदया किंवा कडे किंवा शासनाकडे कुठल्याही इन्स्टिट्यूटबद्दल जेव्हा तक्रारी येतात तेव्हा माननीय मुख्यमंत्री किंवा शासन, माझ्याकडे अनेक तक्रारी येतात, CM साहेबाकडे येतात, तर त्या ठिकाणी तक्रारीवर चौकशी होत असतं. चौकशीला काय घाबरायचं आहे? चौकशीत काही निघालं नाही तर संपला. त्यामुळं चौकशी लावण्याच्या नावावर आरडाओरडा करणे, तुम्ही खूप चौकशा लावल्या आहे तुमच्या काळामध्ये, म्हणजे आमच्याकडे तर पाळाच पळ वाचता एवढ्या चौकशा लावल्या, आम्ही घाबरलो का?
म्हणजे Sharad Pawar साहेब मुख्यमंत्री असताना आणि त्यानंतर काँग्रेसचे शासन असताना कुणाकुणावर चौकशा लावल्या? चौकशा काही जाणूनबुजून कोणी लावत नाही आणि Devendra Fadnavis जी तर मुळीच लावत नाही. त्यांना चौकशा वकशामध्ये फार इंटरेस्ट नाही आहे. तक्रार आली आहे, तक्रार सिरियस दिसतं तेव्हा त्या ठिकाणी चौकशा लागतात. समोर तथ्य येईल चौकशीच्या अंती.